शिर्डी शहरात झालेल्या दुहेरी हत्याकांडातील साक्षीदाराचे संरक्षण काढल्यामुळे त्यांच्या जीवितास आरोपीच्या सहकाऱ्यांकडून धोका असल्यामुळे त्या साक्षीदारास पोलीस संरक्षण द्यावे या मागणीसाठी त्यांच्या कुटुंबियांनी शिर्डी पोलीस ठाण्यासमोर उपोषण सुरू केलंय. शिर्डी शहरात झालेल्या दुहेरी हत्याकांडात साक्षीदार होण्यासाठी कोणी पुढे येत नसताना पत्रकार जितेश लोकचंदानी पुढे आले. गुन्ह्यातील सर्व आरोपींना मोक्का लावण्यात आला. घटनेपासून शिक्षा लागेपर्यंत लोकचंदानी यांना गणधारी पोलीस संरक्षण देण्यात आले. गुन्ह्यातील बारा लोकांना मोक्का न्यायालयाने जन्मठेप सुनावली, तर उर्वरित बारा लोकांची निर्दोष मुक्तता केली आहे. मात्र आता पोलीस संरक्षण काढून घेतल्यामुळे माझ्या जीवाला धोका निर्माण झाला असून मला तात्काळ पोलीस संरक्षण द्यावे या मागणीसाठी लोकचंदानी हे आपल्या कुटुंबियांसह शिर्डी पोलीस ठाण्यासमोर उपोषणाला बसले आहेत.
जितेश मनोहरलाल लोकचंदानी, दैनिक साईदर्शन या वृत्तपत्राचा संपादक आहे. मला मोक्का न्यायालयाच्या आदेशान्वये पोलीस प्रोटेक्शन देण्यात आले होते, परंतु शिर्डी पोलीस स्टेशनने व राजकीय दबावापोटी माझे पोलीस प्रोटेक्शन काढ काढण्यात आलेले आहे. मला जोपर्यंत पोलीस प्रोटेक्शन मिळत नाही तोपर्यंत मी आमरण उपोषणाला माझ्या कुटुंबासमवेत बसलेलो आहे. यदा कदाचित माझ्या जीवितास काही बरं वाईट झाल्यास त्याला पोलीस प्रशासन जबाबदार राहील, याची आपण दखल घ्या.
आमचे मित्र जितू लोकचंदांनी जे शिर्डी पोलीस स्टेशनला पोलीस संरक्षण काढल्यामुळं त्यांच्या सहकुटुंबासह बसलेले आहे आणि हे चुकीचे केले. राजकीय दबावापोटी त्यांचं राजकीय संरक्षण का पोलीस संरक्षण काढून घेतलेलं आहे आणि त्यांच्या जीविताला खूप मोठा धोका आहे. त्याच्या विरोधात साक्ष दिली. आज त्यांचे लहान लहान मुलं आहे, त्यांच्या घराशेजारी घर आहे, उद्या ते आज त्यांच्या जीवाला कधी पण धोका पोचू शकतो. आणि हे जे झालं हे सगळं चुकीचे केलेलं आहे डिपार्टमेंटने आणि हा सगळा राजकीय दबावापोटी त्यांचं संरक्षण काढलेलं आहे. आमच्या सगळ्या मित्र परिवाराची, सगळ्या सर्वसामान्य नागरिकांची मागणी का त्यांना पूर्ववत ते जे संरक्षण दिलं होतं ते संरक्षण त्यांना वापस द्यावा.
आज शिर्डी येथे <clears throat> दैनिक साईदर्शनचे संपादक आमचे मित्र जितेशजी लोकचंदानी यांच्या स्मरणार्थ आज आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो आहे. कारण की शिर्डीमध्ये काही वर्षापूर्वी शिर्डीतील दोन तरुणांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. अनुक्रमे रचितजी पाटणी व अनुक्रमे प्रवीणजी गोंदकर या दोन तरुणांना आपला जीव त्या ठिकाणी गमावा लागला होता. आणि त्या खटल्यामध्ये आमचे साईदर्शनचे संपादक मित्र जितेशजी लोकचंदानी पंच म्हणून म्हणजे साक्षीदार म्हणून त्या ठिकाणी आहेत. आणि त्या अनुषंगाने काही वर्षापूर्वी जितेशजी लोकचंदानी यांना अक्षरशः आपल्या घरावरती तुळशीपत्र ठेवावं लागलं होतं. संपूर्ण शिर्डीकरांना राहता तालुक्याला त्या ठिकाणी माहीत असून त्या संदर्भात शासनाच्या वतीने, न्यायालयाच्या वतीने त्यांना पोलीस संरक्षण त्या ठिकाणी देण्यात आलेलं होतं. पण का कुणास ठाऊक राजकीय दबावापोटी का काय ते माहीत नाही, पण आज एक लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ ज्याला आपण पत्रकार असं म्हटलं जातं, ह्या साई साई दर्शन दैनिकचे संपादक जितेशजी लोकचंदानी यांचं पोलीस प्रोटेक्शन त्या ठिकाणी काढून घेण्यात आलेलं आहे. आणि एक मराठीत म्हणे, जीव गेल्यानंतर चिलखत घालण्यात काही अर्थ नाही. त्याच अनुषंगाने सांगण्यात तात्पर्य असं की आज जितेशजी लोकचंदानी यांचं पोलीस प्रोटेक्शन त्या ठिकाणी काढून घेण्यात आलेलं आहे आणि जर उद्या जर त्यांच्या जीवित जीवाला जर काही धोका उत्पन्न झाला तर याला जबाबदार कोणाला धरायचं? त्या अनुषंगाने आज आम्ही श-, समस्त शिर्डी ग्रामस्थ आणि साई दर्शन दैनिक सायंकाळ व विराट प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य सेवाभावी संस्था यांच्या वतीने आज शिर्डी पोलीस समोर आम्ही अमर उपोषण करत सर्व परिवारासह, सर्व कुटुंबासह, लोकचंदानीच्या सर्व जितेशजी लोकचंदानी यांच्या कुटुंबासह आम्ही त्या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. आणि शिर्डीकर, एक शिर्डी ग्रामस्थ म्हणून, एक शिर्डीकर म्हणून माझ्या सुद्धा त्यांच्या उपोषणाला पाठिंबा आहे. कारण मगाशी सांगितल्याप्रमाणे जीव गेल्यानंतर चिलखत घालण्यात काही अर्थ नाही. आज जर जितेशजी लोकचंदानी यांचे एक पत्रकार आहे आणि संपूर्ण शिर्डीकरांना माहिती आहे की त्यांनी कुणाच्या विरोधात साक्ष दिलेली आहे, तर त्या व्यक्तीने संपूर्ण शिर्डीमध्ये हैदोस घातला होता आणि त्या व्यक्तीच्या विरोधात त्यांनी साक्ष दिलेली आहेत, म्हणून त्यांच्या जीवाला धोका आहे. मध्यंतरी त्यांच्या ते गा-, गा-, गाडीवर चाललेले असताना अनोळखी दोन तरुण येऊन त्यांना जीवे मारत धमकी सुद्धा त्यांनी देऊन गेलेले आहेत. त्या अनुषंगाने या गोष्टीचा छडा लावण्यासाठी आणि स-, त्यांना देण्यात आलेलं प्रोटेक्शन जे काढून घेतलंय ते प्रोटेक्शन लवकरात लवकर मिळावं, त्या अनुषंगाने आम्ही त्या आज या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत.
My news bureau, Shirdi.